ए हर्षू, काय बनविता तुम्ही?
मी लग्नाच्या घाऱ्या बनवितो. आमचे मोनिश भांजी घारीचं फंक्शन चालू आहे आणि आमची कोल्यांची परंपरा आहे आणि याच्यात घाऱ्या बनवितान आमचे कुलदेवताला पहिला मान यो घाऱ्यांचा असते. त्यात यो पहिला मान आमचा घाऱ्यांचा कुलदेवताला जाल, त्याचे मंगशी आम्ही बीजे फंक्शन चालू करू.
मग हे घाऱ्या आता कवशे बनविता आणि हो, क- म्हणजे कवशी परंपरा आहे?
ही पूर्वीची परंपरा आहे.
पूर्वीची परंपरा आहे ही.
म्हणजे हल्दीची सुरुवात पहिला घाऱ्यांचीच होते.
हो, घाऱ्यांशीच होते.
पहिला आमची घाऱ्यांची सुरुवात होती.
आणि आपले पहिला घारे आता हाताशीच घालतात ना एकदम?
हो, हाताशीच घालतात घाऱ्या.
आणि तरी पण मग आता या घाऱ्या कोणला कोणला जातील?
सगळे देवांना,
पहिला कोण प-
कुलदेवताला, दे- खंडोबा देवाला, बैरी देवाला, आमच्या गावाच्या हिंगला देवीला, मशान देवीला.
आणि मग घाऱ्या कणाच्या बनतात बाय?
maida, besan, साखर, वेलची, ड्रायफ्रूट.